आणि विजेता गट आहे परिश्रम शेतकरी गट घोराड, सोबत आहे पाणी फाउंडेशनची वरुड तालुका टीम.
वरुड तालुक्यातील घोराड येथील परिश्रम शेतकरी गटाने पटकावला तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार. पावनी फाउंडेशन द्वारा आयोजित सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेत वरुड तालुक्यातील घोराड येथील परिश्रम शेतकरी गटाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. त्यांना पाच हजार रोख आणि मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. तालुक्यातून दुसरा क्रमांक आम्रपल्ली महिला शेतकरी गट मारक मांगरुडी व सावित्री महिला शेतकरी गट काटी यांनी संयुक्तरित्या पटकावला आहे. प्रत्येकी पंचवीस हजार व मानचिन्ह असं या द्वितीय पुरस्काराचे स्वरूप आहे. हा सोहळा पुणे येथील छत्रपती महाराज क्रीडा संकुल बालेवाडी मध्ये पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. त्यांनी महाराष्ट्रातील अतिशय उत्कृष्ट काम करणाऱ्या पंचवीस गटांना प्रत्येकी पाच लाखांचा पुरस्कार जाहीर केलेला आहे. वरुड तालुक्यातील घोराड येथील परिश्रम शेतकरी गटाला या पाच लाखाचा पुरस्कार मिळालेला आहे. पाणी फाउंडेशन वरुड तालुका समन्वयक जयकुमार सोनुले, कल्याणी वडसकर, परिश्रम शेतकरी गटाचे सदस्य सचिन आमदार वाटाणे, प्रफुल माननीय जंगले, भानुदासजी गाडबैल, आशिष गुडघे, सचिन थोटे, नयन जंगले, सुरेश ठाकरे, नागेश काकडे, उत्तम मोहोड, खुशाल मेटे, प्रमोद डोंगरे, राजेश कडू हे पुरस्कार सोहळ्यात उपस्थित होते.
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि विजेता गट आहे परिश्रम शेतकरी गट घोराड, सोबत आहे पाणी फाउंडेशनची वरुड तालुका टीम, जयकुमार सोनुले आणि कल्याणी वडसकर. टाळ्या वाजवल्या, पण त्यांना मिळतात म्हणून वाजवा की.
अभिनंदन.